yawal पोलिसांच्या वतीने नायगाव येथील एका शेतकऱ्याचे वढोदा येथून चोरीला गेलेले पावर टिलर पोलिसांनी संशयित आरोपींना पकडून त्यांच्याकडून हस्तगत केले आणि सदरचे टिलर सदर शेतकऱ्याला परत करण्यात आले आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका. वढोदा तालुका yawal या गावाजवळ बेहडे ॲग्रोटॅक या दुकानात चोरी झाली होती. 13 ऑगस्ट रोजी येथून अज्ञात चोरट्याने पावर टिलर ज्याची किंमत 3,25,000 रुपये होती त्यासह विविध साहित्य चोरी केले होते. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात gunha दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाढवे, पोलीस हवालदार सागर कोळी यांनी केला आणि या प्रकरणी विलास उर्फ कालू सुपडू वाघोदे राहणार वळगाव तालुका रावेर, त्याचप्रमाणे अर्जुन सोळंके वय 36 राहणार शिरसाळा तालुका बोदवड, आकाश मधुकर गोंधळी वय 29 राहणार शिरसाळा व गोपाल संजय भोलानकर वय 22 राहणार शिरसाळा तालुका बोदवड या 4 जणांना पोलिसांनी अटक केली होती. तेव्हा त्यांच्याकडून मुद्देमाल हा जप्त करण्यात आला. त्यामध्ये yawal तालुक्यातील नायगाव येथील रहिवासी अनिल साहेबराव देशमुख यांचे एक पावर टिलर बेहडे ॲग्रोटेकमधून चोरीला गेले होते, ज्याची किंमत 3,25,000 होती. तेव्हा या पावर टिलरचे मूळ मालक अनिल साहेबराव देशमुख यांना बोलावून yawal पोलिसांनी त्यांच्या सुपूर्द त्यांचे पावर टिलर केले आहे. तेव्हा पोलिसांनी केलेल्या कामगिरीचे yawal तालुक्यातून कौतुक होत आहे.
yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर, yawal.